नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी मी शंभर दिवसाची एक ट्रिप प्लॅन केलेली आहे, सोलो ट्रॅव्हल करणार आहे. ती आहे शंभर दिवसाची. मी चाललो आहे नॉर्थ ईस्टमध्ये. नॉर्थ ईस्टमध्ये सात आठ राज्य आहेत. ती सात आठ राज्य मी पूर्ण सोलो ट्रॅव्हलिंग करणार आहे, त्यात कॅम्पिंग करणार आहे. हा सगळा अनुभव मी या यूट्यूब चॅनलवर शेअर करणार आहे, तर पाहायला विसरू नका. आणि मी त्या ट्रॅव्हलिंगसाठी मी D J I camera एक मागवला आहे व्लॉगिंगसाठी. हा डी जे आयचा कॅमेरा आहे Action five pro, आणि त्यासोबत हा डी जे टेकचा एक माईक मागवला आहे. माझी खूप वर्षापासूनची इच्छा होती की मला नॉर्थ ईस्ट एकदा फिरायचं होतं, आणि आज फायनली मी येत्या काही दिवसामध्ये मी नॉर्थ ईस्टमध्ये जाणार आहे. मी पुण्यावरून सुरुवात करतोय, पुण्यावरून आसामला जाणार आहे. आसामवरून माझ्या माझ्या शंभर दिवसाच्या ट्रिपची सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी तर ही जर्नी पाहायला विसरू नका, कारण माझा सगळा अनुभव शेअर करणार आहे. येत्या काही दिवसांमध्ये मी नॉर्थ ईस्ट सिरीज सुरू करतोय, त्यामध्ये आठ ते दहा राज्य मी कव्हर करणार आहे. तर ही सिरीज पाहायला विसरू नका. आणि मी त्या सिरीजसाठी खूप एक्सायटेड आहे. आणि त्या शंभर दिवसामध्ये मी सोलो ट्रॅव्हलिंग करणार आहे. तर ती पूर्ण जर्नी आणि तो अनुभव मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी ट्रॅव्हलिंगसाठी काय काय वस्तू घेतल्यात यावर मी पूर्ण सविस्तर एक व्हिडिओ बनवणार आहे. तर त्या ट्रिपसाठी मी एक व्लॉगिंगसाठी मी एक डी जे आयचा कॅमेरा मागवला आहे. हा डी जे आयचा कॅमेरा एक आहे, डी जे टेकचा हा माईक एक घेतला आहे. हा डी जे आयचा कॅमेरा Action five pro आणि हा माईक तुम्हाला दाखवतो काढून, यात काय नेमकं काय काय आहे, कारण मी तर अगोदरच पाहिलं आहे, तुम्हाला दाखवतो आता यात काय काय आहे. हा आहे D J I action five pro. हे सगळं सामान ह्या बॉक्समध्ये होतं, आपण काढून घेतलंय. तर काय काय बघूयात. हे आहे बॅटरी. तर ह्या कॅमेऱ्यासोबत आपण ह्या तीन बॅटरी आलेल्या आहेत, तीन बॅटरी आहेत. हे केबल एक आहे, हे ॲक्सेसरीज आहेत जे की ह्या एक ह्या रॉडला लावायचं आहे. हे पण तेच आहे. हा रॉड आहे. ही लेस मी नंतर लावलेली आहे. लेस ह्या बॉक्ससोबत नाही मिळत, हे आपण नंतर लावलेली आहे. हा रॉड आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे. क्वालिटी तर चांगली दिसायली याची.
तर हे गार्ड आहे, कॅमेराचं गार्ड आहे हे. हे गार्ड याच्यासाठी आहे की कॅमेराला काही होऊ नये यासाठी. हे गार्ड एक आहे आणि हा आहे कॅमेरा. हा आहे कॅमेरा, एक नंबर क्वालिटीचा कॅमेरा आहे. तर हा कॅमेरा आहे, एक नंबर व्हिडिओ येणार आहेत. रेडी झाला आहे सेटअप डी जे आयचा. तर आपण आता हा ठेवून देऊयात कॅमेरा. ओ भाई, कॅमेरा गेलता, वाचला कॅमेरा भाई, नाहीतर नवीन कॅमेऱ्याचा उद्घाटनच होता आज. कामातून गेलता आज कॅमेरा, पन्नास हजार पाण्यात गेलते आज. नशिबान वाचला. ठेवून देतो.